नमस्कार, ABN news live मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live. दारूच्या नशेत मुलाने केला जन्मदात्या पित्याचा खून. अमळनेर शहरात दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास शिरूर नाका परिसर 36 खोली भागात राजेंद्र दत्तात्रय रासने हा इसम रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्याने पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम व त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. राजेंद्र रासने यांना उपचारार्थ रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी राजेंद्र रासने यांना मृत घोषित केले. पोलिसांनी तपास चक्रे फिरवून माहिती घेतली असता राजेंद्र रासने यांचा मुलगा भूषण रासने यानेच दारूच्या नशेत आपल्या पिता राजेंद्र रासने यांच्या डोक्यात लोखंडी हतोडी मारल्याने राजेंद्र रासने यांचा मृत्यू झाल्याची खळबळजनक माहिती समोर आली. पोलिसांनी तात्काळ भूषण रासने याला ताब्यात घेऊन त्याच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक शरद काकडीच करीत आहे.